वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करणाऱ्या लोकांचं प्रवेश झालेला आहे. त्या माध्यमातून आज खडकवासला विधानसभा मतदारसंघाची या ठिकाणी बैठक आणि पत्रकार परिषद आयोजित केली. निश्चितपणे राष्ट्रीय समाज पक्ष हा महायुतीबरोबर आहे. महायुतीला आपण ज्या जागा मागितलेल्या आहेत त्याच्यामध्ये खडकवासला मतदारसंघ आपण प्राधान्यानं मागितलेला आहे. कारण खडकवासला मतदारसंघाचा 2014च्या लोकसभेचा विचार केला तर राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांना त्या मतदारसंघामधून अतिशय चांगलं मताधिक्य मिळालं होतं आणि त्याचबरोबर आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाच्या विचाराला मानणारा वर्ग त्या विधानसभा मतदारसंघात अतिशय चांगला आहे. त्यामुळं खडकवासला हा विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रीय समाज पक्षाच्या महायुतीमध्ये आम्ही म्हणजे महायुतीला आम्ही हक्कानं मागतोय आणि त्या दृष्टिकोनातून आजची ही तयारी होती.
जर तुम्ही जशी मागणी केली, ही मागणी जर तुम्हाला पूर्ण नाही झाली महायुतीतून, मग तुम्ही स्वबळावरती निवडणूक लढणार की कसं महायुतीला तुम्ही पूर्णपणे पाठिंबा द्याल?
निश्चितपणे आम्ही आता महायुतीबरोबर आहे. महायुतीला राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांनी महायुतीच्या माध्यमातून 50 जागांची मागणी केलेली आहे आणि त्या 50 जागेमध्ये हा खडकवासला मतदारसंघ आहे. निश्चितपणे आम्हाला चांगल्या सन्मानपूर्वक जर जागा आम्हाला मिळाल्या तर आम्ही महायुतीबरोबर राहू आणि जर नाही मिळाल्या तर निश्चितपणे राष्ट्रीय समाज पक्षाची आमच्या जी काही कोर कमिटी आहे तो निर्णय घेईल आणि त्या जसा निर्णय होईल त्या निर्णयानुसार महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीची तयारी होईल.
आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती तुमच्या पक्षाकडून कशा प्रकारे मोर्चे बांधणी सुरू आहे?
आगामी विधानसभेसाठी 288 पैकी 109 मतदारसंघाची आम्ही प्रथम यादी जाहीर केली आहे आणि त्या माध्यमातून 109 विधानसभा मतदारसंघासाठी निरीक्षकांची त्या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे आणि त्या नियुक्तीच्या माध्यमातून प्रत्येक मतदारसंघामध्ये आमच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकी सुरू आहेत किंवा जे कार्यकर्ते आहेत, जे आमचे तालुक्याची कार्यकारिणी आहे, महिलाचे असेल, वेगवेगळ्या विंग असतील, त्या सगळे एकत्र येऊन त्या ठिकाणी विचारविनिमय सुरू आहे आणि बूथ बांधणी अतिशय चांगल्या पद्धतीने आमची 60-70% जास्ती या 109 मतदारसंघामध्ये झालेली आहे आणि ती 100% कशी पूर्ण होईल त्याच्यासाठी आमचे सर्व पदाधिकारी आता कार्यरत आहेत आणि त्यांच्यानंतर आमची जी राज्य कार्यकारिणी आहे त्या राज्य कार्यकारिणीच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आमचं बूथ प्रमुखांच्या मेळाव्याला आता सुरुवात झालेली आहे. उद्याच आमचा माण तालुक्यामधील बूथ प्रमुखांचा मेळावा आहे. अशा माध्यमातून राज्य कार्यकारिणीच्या उपस्थितीमध्ये बूथचे मेळावे होतील आणि तदनंतर 109 विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली अतिशय भव्य दिव्य असं मेळाव्यांचं आयोजन त्या ठिकाणी करून जे आपले कार्यकर्ते आहेत, मतदार आहेत, त्यांना जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन कसं करून ही निवडणूक जिंकण्याच्या दृष्टिकोनातून कसे आपला प्रयत्न करता येतील त्या दृष्टिकोनातून राष्ट्रीय समाज पक्षाचं या 109 मतदारसंघामध्ये अतिशय चांगलं काम सुरू आहे.
सर्वात मोठा प्रश्न असा आहे की तुम्ही म्हणता की महायुतीमधून तुम्ही निवडणूक लढवण्यास इच्छुक आहात, पण सध्या महायुतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात खिंडार पडायला बघायला भेटतं. आज बच्चू कडू यांनी सकाळ सकाळ शरद पवारांची भेट घेतली. ह्या सगळ्याकडे तुम्ही कसं बघताय, महायुतीचा घटक पक्ष म्हणून कशा प्रकारे बघताय?
नाही, निश्चितपणे आता बच्चू कडू वगैरे काय बोलले ते आम्ही अजून ऐकलेलं नाही किंवा मला काही माहीत नाही, पण जरी खिंडार पडलेलं असलं तरीसुद्धा राष्ट्रीय समाज पक्षाची एक वेगळी ताकद आहे आणि त्या ताकदीला किंवा निश्चितपणे चांगल्या पद्धतीच्या जागा महाविकास आघाडी आम्हाला सोडेल अशी आपली आम्हाला अपेक्षा आहे.
प्रेस नोट आहे का? Press note.